श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवांचे रात्रीचे पूजन करणे होय. महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत खास असतो. वर्षभरामध्ये येणाऱ्या 12 शिवरात्रींपैकी महाशिवरात्री ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यंदा रविवारी महाशिवरात्री आलेली आहे आणि या दिवशी दिवसभरामध्ये कधीही आपल्याला घरामध्ये एक फळ आणायचे आहे. महादेवांची पूजा ही प्रदोषकाळी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांचे रात्री पूजन करत असतो. त्यामुळे दिवसभरामध्ये आपल्याला कधी जेव्हा वेळ मिळेल तर त्यावेळेला आपल्याला हे फळ घरामध्ये आणायचं आहे आणि या फळाची सुद्धा आपल्याला एक विशेष पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल, आर्थिक समस्या कमी होतील. खास करून पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला हे फळ घरी आणून या फळाचा अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. कोणता उपाय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र या दिवशी आवर्जून परिधान करावे. पांढरा रंग हा शिवांना अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे महादेवांना शांत करण्याचे कामसुद्धा हा पांढरा रंग करतो. परंतु जर आपल्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे नसतीलच तर आपण इतर रंगाचे वस्त्रसुद्धा परिधान करू शकतो. परंतु चुकूनही काळ्या रंगाचे किंवा भडक रंगाचे कपडे मात्र परिधान करू नयेत. त्यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा शक्य आहे त्यावेळेला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी एक फळ आपल्याला मार्केटमधून घरी घेऊन यायचं आहे किंवा आपल्या आजूबाजूला सुद्धा याचं झाड जे आहे तर ते असू शकते. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्याला हे फळ घरी आणायचं आहे. जर आपल्या घरामध्ये कोणाचा विवाह होत नसेल तर लवकर लग्न जमण्यासाठी किंवा आर्थिक समस्या जर घरामध्ये असतील, पैशाच्या अडचणी आहेत, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, यांना का त्या कारणाने पैसा सतत खर्च होत आहे. नोकरी व्यवसायामध्ये जर आपल्या घरातील व्यक्तींना हवी तशी प्रगती होत नसेल, आपली मुले नोकरी शोधतात आणि मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा शिक्षण घेत आहेत परंतु शिक्षणामध्ये प्रगती नसेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी नसेल तर अशा आपण कोणत्याही समस्येसाठी हा उपाय करू शकतो. या दिवशी महादेव हे सूक्ष्म रूपामध्ये पृथ्वीवरती असतात आणि पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेव हे अवतरलेले असतात. त्यामुळे हा दिवस महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत खास असतो. आता जर आपल्या घराच्या आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर आपल्याला धोत्र्याचं फळ हे दिवसभरामध्ये घरी आणायचं आहे किंवा आपण मार्केटमधून सुद्धा ते आणू शकतो. ज्या ठिकाणी फुले मिळतात तर त्या ठिकाणी या दिवशी धोत्र्याचं फळ हे नक्की मिळू शकते. परंतु शक्यतो सकाळीच आपल्याला ते घरी घेऊन यायचं आहे, कारण दिवसभरामध्ये पुन्हा ते मिळेल किंवा आपल्याला ते मिळणार सुद्धा नाही. आणि जर आपल्याला धोत्र्याचं फळ मिळालं नाही तर मग आपण धोत्र्याचं फूल किंवा पानसुद्धा आणू शकतो, परंतु जर धोत्र्याचं फळ मिळालं तर आवर्जून ते आणायचं आहे, कारण शिवपुराणामध्ये सुद्धा महादेवांना धोत्रा अर्पण करा असे सांगितलेले आहे. समुद्रमंथनातून बाहेर आलेला विषाचा प्याला शिवांनी ग्रहण केला आणि या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवदेवतांनी शिवांच्या डोक्यावर धोत्र्याचे फूल ठेवले होते. त्यामुळे धोत्र्याला शिवांच्या पूजेमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता हे फळ आपण घरी आणल्यानंतर आपण जी महाशिवरात्रीची पूजा करणार आहोत तर 4 प्रहर पूजा ही असते, म्हणजे 4 शुभमुहूर्तावरती ही पूजा केली जाते. आपल्याला जेव्हा ही पूजा करणे शक्य आहे तर त्यावेळेला काय करायचं आहे, आपण जेव्हा पूजा करणार तर अगोदर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण शिवांची पूजा करायची आहे, म्हणजे शिवलिंगाची पूजा करायची आहे. जर आपल्या घरी शिवलिंग असेल तर त्याची आपण पूजा करू शकतो आणि जर आपल्या घरी शिवलिंग नसेल तर आपण मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, भस्म अर्पण करायचा आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, आवर्जून बेलपत्र अर्पण करायचं आहे. शक्य झालं तर 108 बेलाची पाने अर्पण करायची आहेत आणि जर आपल्याला 108 बेलाची पाने अर्पण करणे शक्य झाले नाही तर किमान एक तरी बेलपत्र अर्पण करायचं आहे. आपण 11, 21 अशा संख्येमध्ये सुद्धा बेलपत्र अर्पण करू शकतो. यानंतर आपण जे धोत्र्याचं फळ आणलेलं आहे तर ते आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. जरी या फळाला काटे असले तरी सुद्धा फक्त धोत्र्याचं फळ हे एक असं फळ आहे की जे शिवांच्या पूजेमध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे. जरी ते काटेरी असले तरी सुद्धा याला विशेष महत्त्व आहे. तर या फळाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी शिवलिंग आहे तर त्यासमोर आपल्याला एक कापड अंतरायचं आहे. आपण पांढऱ्या रंगाचं कापड अंतरू शकतो, जर पांढऱ्या रंगाचं नसेल तर लाल रंगाचं अंतरू शकतो आणि त्यावरती हे फळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्या फळाला आपल्याला चंदन लावायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून शिवांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे फळ उचलायचं आहे आणि त्याचा देठ जो आहे तर तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे शिवलिंगावरती आपण हे धोत्र्याचं फळ घरी अर्पण करू शकतो. जर घरी शिवलिंग नसेल तर आपण जेव्हा महादेवांच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये जाणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते सोबत घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी जे शिवलिंग आहे तर त्याच्यावरती त्या फळाचा देठ आपल्याकडे करून अर्पण करायचं आहे आणि त्या धोत्र्याच्या फळाला आपल्याला त्या ठिकाणी भस्म किंवा चंदन लावायचं आहे आणि त्यावरती आपण पांढरी फुले अर्पण करू शकतो, बेलपत्र अर्पण करू शकतो. तर अशी त्या फळाची सुद्धा आपल्याला मंदिरामध्ये पूजा करायची आहे. आणि जर आपण घरी हे धोत्र्याचं फळ ठेवलेलं असेल आणि मंदिरामध्ये सुद्धा जाणार असू तर जेव्हा आपण मंदिरामध्ये जाणार असू त्यावेळेला घरातील शिवलिंगावरून हे फळ आपल्याला उचलायचं आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला शिवांना ते अर्पण करायचं आहे, म्हणजे शिवपिंडीवरती ते अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे 108 वेळेला आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. मंदिरामध्ये सुद्धा आपण मंदिराच्या आवारात बसून हा मंत्र म्हणू शकतो किंवा घरी जर आपण ही पूजा केली तर घरी आपल्याला 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ज्या इच्छेसाठी आपण हा उपाय करत आहोत तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला शिवांना प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी वर्षातून एकदा फक्त आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे शिवांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे फळ आपण घरीच शिवपिंडीवरती जर अर्पण केलेले असेल तर दुसऱ्या दिवशी हे फळ एका लाल कपड्यामध्ये बांधून आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो किंवा आपली जर शेती असेल तर शेतीमध्ये सुद्धा आपण त्या लाल कापडामध्ये बांधून हे फळ छोटासा खड्डा काढून त्यामध्ये आपल्याला ते मुजवायचं आहे. जर आपल्याला काही कारणाने या दिवशी धोत्र्याचं फळ मिळालं नाही आणि जर आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो त्या ठिकाणी इतरांनी जर धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल किंवा धोत्र्याचं फूल असेल, पान असेल तर शिवांचा आशीर्वाद म्हणून ते आपल्याला त्या मंदिरातून उचलायचं आहे आणि घरी आणून एका लाल कापडामध्ये किंवा पांढऱ्या कापडामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा आपण शेतामध्ये सुद्धा ठेवू शकतो.